फुल के डी एस सातशे
काय
काय आहे आणि हाव ना यार बाई, सारखी नाही उठू राहिली यार. अरे खरं नाही यार, हे साहेबीन उठली की ती डायरेक्ट जाम झालं ना. हे फुले की मी आहे ती.
काय हे वावरलंय.
पण एक गोष्ट आहे, शेणखताच फरक पडतो.
शेणखत म्हणजे काड्या बिन साठ्या त्या पळाटे चोरा करेल.
हम्म. किती ॲव्हरेज येईल?
वीस वीस वीस
हा
वीस एकवीस
हा वीस एकवीस म्हणजे काय विद्यापीठात रेकॉर्ड तोडवलो का मी?
तोडू शकता तुम्ही काय तोडू शकता आता काय.
हां, आता या पा कुठं कुठं अशी पातळ आहे ती.
साहेबीनच कशी भाऊ असं डेरा करणार ती बाबळीत झाडावानी,
काय आणि
बाबळीत झाडावानी
अरे अरे खरं ना, अरे लय भारी.
पाय ना मुंड्या हातावर पेरेल तरी आम्हाला मोठे हातात आणि पेराच्या वेळेस
अरे बाप
सगळी लाज लावली म्हणे तुम्ही मै. आणि आता आणि आता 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 कोणती लावली
आवरे त्या हा पातळ झालती डायरेक्ट. डबल लावणं पडली मला साहेबीन.
पहा ना मग आता
साहेबीन पा अजून काय तो पत्ता आहे उचलो मग अजून ते पत्ता आहे भाऊ, हिरवे हिरवे झाड आहे त्याचे.
डबल तर झाड दिसतं की एक बिन याच्यात दाखव ना.
नाही डबल नाही, सिंगल झाड आहे. हम्म.
आम्ही म्हणून टाकून नाही तर काय नाही
ते एक गोष्ट आहे. फुलं किती दिवसात लागेल याला?
लागेल ना आणखीन पंधराशे.
सोयाबीन दिस राहिले भैया पण.